बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
विद्यार्थ्यांचे पैसे जर दिले नाही तर कार्यालयावर विजय देवणे. Kolhapur जिल्ह्यातील मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना सारथीच्या विविध योजनांचा लाभ व्हावा यासाठी प्र I A S training centre शेजारी उपकेंद्राची स्थापना करण्यात आली होती. वीस मे दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकात शासनाने सारथीस एकशे त्रेपन्न कोटी रुपये निधी मंजूर केला असून सुद्धा छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्थेच्या पीएच डी संशोधन यांनी छत्रपती शाहू महाराज राष्ट्रीय अधिछात्रवृत्ती शिष्यवृत्तीची रक्कम अद्याप मिळालेली नाही. या विद्यार्थ्यांवर अन्याय होत असल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सारथी उपकेंद्र सहव्यवस्थापकीय संचालक किरण कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे म्हणाले,
महाराष्ट्र शासनानं मराठाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये मोठे मोर्चे निघाले तेव्हा मागच्या सरकारमध्ये आणि या सरकारमध्ये, या दोन्हीही सरकारमध्ये मराठी माणसांच्यासाठी आणि मराठी विद्यार्थ्यांच्यासाठी सारथी ही संस्था स्थापन केली. याचे शिष्यवृत्तीचे जे पैसे आहेत ते जून दोन हजार चोवीसपासून ते या जून जवळजवळ एक वर्षभर पैसे आलेले नाहीत आणि पैसे न आल्यामुळं विद्यार्थ्यांची फार मोठी कुचंबना होते. आजही जर बघितलं तर माझ्याकडं जे त्यांनी परिपत्रक दिलेलं आहे ते साधारणपणे वीस मे दोन हजार पंचवीसचं आहे. म्हणजे सरकारच्या आर्थिक वर्षाला एकतीस मार्च, किमान एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला हे पैसे ट्रेझरीमध्ये जमा व्हायला पाहिजे होते. पण सरकारची आर्थिक परिस्थिती पाहता मला असं वाटतं की सरकार आर्थिक अडचणीत आहे, त्यामुळे हे पैसे विलंबित दिलेले आहेत. पण आमचं असं मत आहे की मराठी मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्तीचे पैसे ताबडतोब द्या. आज आम्ही या ठिकाणी कुलकर्णी मॅडम म्हणजे आहेत, यातले प्रमुख आहेत, त्यांना आम्ही भेटलो की अशा प्रकारची दिरंगाई आम्हाला चालणार नाही. हा मराठी माणसांच्यावर होणारा अन्याय आहे आणि हा आम्ही सहन करणार नाही. त्यांनी साधारणपणे तेरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पैसे विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा करतो असे सांगितलेलं आहे. यापुढं जर काय ते पैसे जर दिले नाहीत तर या कार्यालयावर हल्लाबोल आंदोलन आम्ही करणार.
तेरा जूनपर्यंत सारथी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाणार असल्याचे वक्तव्य सारथी उपकेंद्र सहव्यवस्थापकीय संचालक किरण कुलकर्णी यांनी केलं. यावेळी शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, सुनील मोदी, राजू यादव, विराज ओतारी, शौनक भिडे, अशोक पवार, धनाजी दळवी, रवी चौगले, अभिजित बुकशेट, प्रवीण पालव यांच्यासह आदी शिवसैनिक उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.